आज पुऱ्या बघून तुम्हाला वाटलं असेल आज काय पाणीपुरी वाटतं, तर नाही हो. आपल्याकडे जसं पाणीपुरीचे प्रेमी आहेत तसंच मिसळ प्रेमी सुद्धा भरपूर आहेत. तर मी म्हटलं चला तर मग या दोघांना एकत्र आणूया. तर त्यासाठी काय केलं, एका भांड्यामध्ये फरसाणा घेतला एक वाटी, दोन कांदे, मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतले, त्यात कोथिंबीरसुद्धा घातली, क्रशरमधनं बारीक करून घेतला कांदा, त्याचबरोबर थोडीशी बुंदी, थोडंसं शेव त्यामध्ये घातली, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि एक वाटी मोड आलेली मटकी घेतली, छान वाफून घेतली, हळद आणि मीठ टाकून मस्तपैकी परतून घेतली. आता हे सगळं एकत्र केलं आणि छान मिक्स करून घेतलं. मिक्स करून झालं की मग यामध्ये थोडंसं तिखट टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडासा चाट मसाला टाकला. आता मस्तपैकी त्याला चव आलेली आहे, अगदी चटकदार. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की मग पुऱ्या घ्यायच्या. पुऱ्या आपल्या मस्त पाणीपुरीला जशा आपण पुऱ्या फोडतो त्याप्रमाणे पुऱ्या फोडून घ्यायच्या प्लेटीमध्ये आणि मग हे सगळं जे मिसळचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते पुऱ्यांमध्ये गच्च भरून घ्यायचं. वाटाणा तर आपण नेहमीच पुरीसोबत खातो, तर यावेळी असं मिसळचा मसाला भरून बघा पुरीमध्ये. तर आता गच्च पुऱ्या ह्या मिसळच्या मसाल्याने भरून घेतल्या आहेत आणि मग घेतली की नाही एक वाटी भरून तर्री, मस्तपैकी मिसळची तर्री घेतली वाटीत, छोट्या वाटीत दही घेतलं, एक छोट्या वाटीत कांदा घेतला, लिंबू घेतला आणि मग उचलली एक पुरी, मस्तपैकी जो मिसळचा जो रस्सा आहे तो टाकला ह्या पुरीमध्ये. तर तुम्हाला जसा आवडतो तसा टाका हा, कमी जास्त. मी मस्त 2 चमचे टाकला रस्सा, त्यावर टाकली बुंदी, त्यावर टाकली शेव आणि मस्तपैकी टाकायचं त्यावर दही. दही तर नक्की टाका, खूप छान लागतं. आणि मग उचलली पुरी आणि मारला एक शॉट. हे झाला आपला मिसळचा शॉट रेडी. अहो panipuri मिसळ तर आपण नेहमीच खातो, कधीतरी असं सुद्धा करून बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा, फ्रेंड्सबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.